हॅलो फ्रेंड्स, मी मृणालिनी shravani's Hobbiesमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आज आपण सुकट कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी झटपट होणारी सुकी सुकट. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी मी 1 वाटी सुकट, 4 मिरच्या आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला. सगळ्यात आधी आपण ही सुकट व्यवस्थित साफ करून घेऊया. त्यातले बारीक खडे, कचरा, रेती आपण काढून घेणार आहोत. चाळणीच्या साहाय्याने मी रेती काढून घेत आहे. चाळणीच्या साहाय्याने असं चाळून घेऊन त्यातली सगळी रेती आपण व्यवस्थित काढून घ्यायची. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते नितरत ठेवायचं. हवं तर तुम्ही एका पातेल्यात भिजत टाकू शकता, तर रेती खाली साचते. आपण त्याचं पाणी नितरायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण कांदा कापून घेणार आहोत. हिरवी मिरची पण कापून घेत आहोत. आपलं त्यातलं पाणी व्यवस्थित नितरलेलं आहे 4 ते 5 मिनटं. आता आपण कढईमध्ये एक पळी तेल घेणार आहोत. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण सुकट टाकून घ्यायची. साधारण 10 मिनिटांसाठी आपण ही सुकट मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने ती थोडीशी क्रिस्पी होते. या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये मी थोडं तेल घेतलं. त्यानंतर तेल तापल्यावर त्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा टाकून घ्यायचा. कांदा पटकन फ्राय होण्यासाठी मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि हळद टाकली. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदा छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण भाजलेली सुकट टाकून घेणार आहोत. हे पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर साधारण 3 ते 4 मिनिटांनी गॅस बंद करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपली सुकट अगदी झटपट तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर सुकट आणि जवळा एकच की वेगळा हे तुम्हाला माहीत असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.